नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांपासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाट होती ती नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीची. आता मित्रांनो, नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी ही सुरू झालेली आहे. त्यामध्ये नाफेडने सुमारे चौदा संस्थांना कांदा खरेदीची आणि एन सी सी एफने सुमारे तेवीस संस्थांना कांदा खरेदीची परवानगी ही दिली आहे. मात्र मित्रांनो, सर्वाधिक कांदा उत्पादित होणारे जे तीन तालुके आहेत ते म्हणजे सटाणा, देवळा आणि मालेगाव. मात्र या तीन तालुक्यातील एकही संस्थेला नाफेडने कांदा खरेदीची परवानगी ही दिली नाहीये. आपण जर सोप्या शब्दात सांगितले तर नाफेड, मालेगाव, सटाणा आणि देवळा या तीन तालुक्यांमध्ये कांद्याची खरेदी करणार नाहीये. मात्र आपण जर कांदा उत्पादनाच्या हिशोबाने बघितलं तर सर्वाधिक कांदा उत्पादन या तीन तालुक्यांमध्ये होत असते. आपण जर एन सी सी एफचं बघितलं तर एन सी सी एफ या तीन तालुक्यांमध्ये सुमारे चार संस्थांना कांदा खरेदीची परवानगी ही दिली आहे. म्हणून नाफेडने या सर्वाधिक कांदा उत्पादित करणाऱ्या या तीन तालुक्यांवर हा अन्याय का केला असा प्रश्न सध्या या तीन तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून विचारल्या जात आहे. मित्रांनो, आपण त्यासोबतच बघितलं तर दिंडोरी असेल, चांदवड असेल, कळवण असेल, निफाड असेल आणि नाशिक या पाच तालुक्यातील बऱ्याचशा संस्थांना नाफेडने कांदा खरेदीची परवानगीही दिली आहे. मित्रांनो, आपण जर आपण या पाच तालुक्यांच्या तुलनेत बघितलं तर या तीन तालुक्यांमध्ये या पाच तालुक्यांच्या दुपटीने कांदा उत्पादन हे होत असते. मात्र तरी ह्या तीन तालुक्यांमध्ये नाफेड हे कांदा खरेदी ही करणार नाहीये. मित्रांनो, सटाणा, मालेगाव आणि देवळा आता या तीन तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलाय की नेमका आता यांनी आपला कांदा हा विकावा तर विकावा कुठं? मित्रांनो, या तीन तालुक्यांपेक्षा ज्या तालुक्यांमध्ये नाफेड कांदा खरेदी करीत आहे या तालुक्यांचं अंतर सुमारे साठ ते शंभर किलोमीटर एवढं आहे. आता एवढ्या दूर या शेतकऱ्यांना आपला कांदा हा कांदा विक्रीसाठी न्यावा लागणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जो प्रवास खर्च आहे हा यामध्ये या शेतकऱ्यांचा वाढणार आहे. मित्रांनो, यापूर्वीच मोठ्या प्रमाणात कांद्याला उत्पादन खर्च हा लागलेला आहे. त्यासोबतच बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा चाळीमध्ये कांदा सडलाय. अवकाळी पावसाने कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
ह्या सर्व गोष्टी असताना आता हे वाढलेलं जे मित्रांनो प्रवास भाडं आहे यामुळे आता पुन्हा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि मुख्यत्वे सटाणा आणि मालेगाव आणि देवळा या तीन तालुक्यातील जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा संकटात आलेला आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आपण जर मागच्या वर्षी जर बघितलं तर मागच्या वर्षी सटाणा असेल, मालेगाव असेल, देवळा असेल या तीनही तालुक्यांमध्ये नाफेडची कांदा खरेदी ही सुरू होती. मात्र यावर्षी असे कोणते अटी नियम लागले की ज्या मागच्या वर्षी संस्था ह्या या तालुक्यांमध्ये कांदा खरेदी करीत होत्या त्या संस्थांना यावर्षी डावलण्यात आले आणि यावर्षी सटाणा असेल, मालेगाव असेल आणि देवळा असेल या तालुक्यांमध्ये नाफेड हे कांदा खरेदी यावर्षी करीत नाहीये. नेमकं यामागे कोण आहे असा प्रश्न सध्या या तीन तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून विचारल्या जात आहे. मित्रांनो, तुमचं याच्यावर मत काय आहे, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हा पाहिजे हे पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.